दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
प्रवृत्तीने श्रीधर नाईक यांची हत्या केली ब्रिगेडियर सुधीर सावंत. कणकवली येथे कै. श्रीधरराव नाईक यांचा 33वा स्मृतिदिन साजरा. श्रीधर नाईक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकप्रिय नेते होते. हीन प्रवृत्तीने त्यांची हत्या केली. याच हीन प्रवृत्तीने सिंधुदुर्ग जिल्ह्याचे वातावरण बिघडविले. मारामारी, खून हा राजकारणाचा विषय नाही. राजकारणात हे घडत असेल तर त्याला ठेचून काढले पाहिजे. केवळ वैभव नाईक, सुशांत नाईक यांचा हा लढा नाही, हा लढा आम्हा सर्वांचा आहे. सीमेवर मी दहशतवादाविरुद्ध लढत होतो. मात्र राजकारणात आलो तेव्हा श्रीधर नाईक यांनी माझ्या विजयासाठी मोठी मेहनत घेतली. राजकारणातही दहशतवादाविरुद्ध संघर्ष करावा लागला. आजही तो संघर्ष सुरू आहे. सर्वांनी आपली तत्त्वे जोपासली पाहिजेत, त्यासाठी लढलं पाहिजे, त्याग केला पाहिजे, असे प्रतिपादन माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी केले. कै. श्रीधरराव नाईक यांचा 33वा स्मृतिदिन शनिवारी 22 जून 2024 रोजी कणकवली येथील कै. श्रीधरराव नाईक चौक येथे साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचा प्रथमतः शुभारंभ करण्यात आला. यावेळी 68 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यानंतर कै. श्रीधर नाईक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी शब्दसुमनांनी श्रद्धांजली वाहिली. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच ज्येष्ठ नागरिक व महिला बचत गटांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, आमदार वैभव नाईक, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रास्ताविकपर भाषणात सुशांत नाईक म्हणाले, 33 वर्षे वडिलांचा सामाजिक कार्याचा वारसा घेऊन आम्ही पुढे जात आहोत. सामाजिक कार्य करत असताना 10,000 रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. चित्रकला, निबंध, मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आल्या. महिला बचत गट, ज्येष्ठ नागरिक यांचा सत्कार करण्यात येतो. दरवर्षी रक्तदान शिबिर घेण्यात येते. यापुढेही अशाच सामाजिक कार्याचा वारसा जोपासला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
त्यांनी जी आम्हाला शिकवण दिली, त्यांनी जी आम्हाला त्यावेळी लहानपणी शिकवण दिली की सामाजिक भान ठेवून सामाजिक कार्य करून, त्यानंतर समाजाचं भान ठेवून त्यानंतर राजकारणात येऊन काही राजकारणात आल्यानंतर त्या सामाजिक भान ठेवलं पाहिजे, हा त्यांचा वारसा आम्ही त्या ठिकाणी जपतो आहोत.
33वा स्मृती दिन. आज श्रीधर नाईकांना खरोखरच जे राजकारणात आणि समाजकारणात जे काम करत होते त्याचा अभिमान वाटत असेल. कारण का तर आज वैभव नाईक असो किंवा आमचा बाबू नाईक असो, आज नाईक कुटुंब म्हटलं आणि सिंधुदुर्ग जिल्हा म्हटलं तर वेगळं ठरणार नाही. सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजेच नाईक कुटुंब असं समजलं जातं. म्हणजे जे श्रीधर नाईकांनी स्वप्न बघितलेलं ते तुम्ही दोघा भावांनी आणि सगळ्यांनी मिळून आज जे पूर्ण केला त्याबद्दल खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
कुठे जरी ST नसेल तर आपल्या गाडीत श्रीधर नाईकांना कणकवलीत आणत होते. एखादं लग्न असेल तर त्याला आपली गाडी मोफत देत होते. एखाद्याला रक्त असेल तर आपलं स्वतःचं रक्त त्या ठिकाणी देत होते. अशा छोट्या छोट्या एखादी स्पर्धा असेल तर तरुण मुलांना त्या स्पर्धेला प्रोत्साहित करत होते. अशा त्यावेळच्या छोट्याशा कणकवली गावामध्ये श्रीधर नाईकांनी समाजसेवेचं व्रत सुधारलं होतं आणि हे व्रत करता करता त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये वाटचाल सुरू केली. दुर्दैवाने त्यांना त्यांचं हे यश काही लोकांना पचवता आलं नाही आणि म्हणून त्यावेळी त्यांची हत्या झाली. परंतु त्यानंतर सुद्धा त्यांचं केलेलं काम हे लोकांना कळावं, आम्ही पण त्यांच्यासारखं काम करण्याचा प्रयत्न करावा. खरं तर आज प्रामाणिकपणे मान्य केलं पाहिजे की श्रीधर नाईकांचं काम सारखं काम आम्ही पण करू शकत नाही. आज परिस्थिती बदलली आहे आणि या परिस्थितीला स्पर्धेला टिकण्यासाठी सुद्धा आम्हाला श्रीधर नाईकांसारखं काम करता येत नाही याची पण आम्हाला जाणीव आहे आणि खंत सुद्धा या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तरुण पिढीने समाजकारण करताना काहीतरी समाजकारण करून लोकांसाठी आपण मदतीला गेलं पाहिजे. श्रीधर नाईक असू देत, वडील असू देत, की आपण काहीतरी लोकांचं देणं लागतो या भावनेतनं काम या ठिकाणी प्रत्येकाने केलं पाहिजे. खरं तर श्रीधर नाईकांच्या आशीर्वादाने, त्यांच्यावर असणाऱ्या प्रेमामुळे, त्यांच्यावर असलेली कळी यामुळेच मी आमदार होऊ शकलो. माझ्या आमदारकीच्या काळामध्ये सुद्धा जी काही व्रत असेल की जी काही निष्ठा असेल ती निष्ठा ठेवण्याचा सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न वेळोवेळी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि खरं तर संघर्ष काय आम्हाला नवीन नवीन नाही आहे आणि तो संघर्ष येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही निश्चित करत राहू. आणि संघर्ष करणे, त्यातनं समाजातल्या लोकांना मदत करणे, समाजातल्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्यांना सातत्याने विरोध करणे हीच खरं तर श्रीधर नाईकांना श्रद्धांजली असेल. आणि ती श्रद्धांजली कामाच्या रूपाने, संघर्षाच्या रूपाने, निष्ठेच्या रूपाने आम्ही यापुढे सुद्धा ठेवू. आज खरं तर मगाशी अभिमुख आले, त्यांचं वय विचारलं तर 73 वर्ष त्यांचं वय झालं आणि त्यांनी श्रीधर नाईकांच्या बरोबरीने त्यावेळी काम केलं होतं. म्हणजे आता 73 वर्षाची माणसं सुद्धा त्यावेळी 50 वर्षानंतर सुद्धा श्रीधर नाईकांची आठवणीसाठी या ठिकाणी येतात. आणि खरं तर प्रत्येकाने त्यावेळी कसं काम केलं ह्याचा आठवणीचा उजाळा सुद्धा अनेक देत असतात आणि त्यासाठीच हा कार्यक्रम आपण घेत असतो. नाईक कुटुंबियांतर्फे आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबाबत मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि श्रीधर नाईकांचा विचार आपण सगळ्यांनी यापुढच्या काळामध्ये सुद्धा तेवढ ठेवूया असं आवाहन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणुकीमध्ये बऱ्याच लोकांचा विरोध होता, कारण मी एकदम आलो होतो आकाशातून आणि उमेदवार झालो होतो, त्यामुळे जुन्या लोकांना, बऱ्याच लोकांना ते रुचलं नाही. पण श्रीधर नाईकनी ही जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेतली आणि पूर्ण मतदारसंघात माझ्याबरोबर फिरली आणि अनेक लोक त्यावेळेला आमच्याशी जोडले गेले. त्याचं कारण असं होतं की श्रीधर नाईक मोस्ट पॉप्युलर, या जिल्ह्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर असा नेता जर होता तर श्रीधर नाईक होता. आणि म्हणून त्यांना माहीत होतं कुठे जायचं. पूर्ण मतदारसंघात म्हणजे संगमेश्वर पासून दोडामार्ग पर्यंत आमच्या बरोबर 24 तास आम्ही गाडीत असायचो, फिरलो. माझा विजय झाला. मी मग त्यांनी मला इथे मिरवणुका झाल्या. मग श्रीधर नाईक मला घेऊन दिल्ली एअरपोर्ट, आपल्या एअरपोर्टला गेला मुंबईच्या, आणि आम्ही दिल्लीला गेलो. अचानक एक दिवस बातमी आली की श्रीधर नाईक आमच्यात नाईक नाही. आम्ही विमान घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळी पोहोचलो येथे आणि श्रीधर नाईक यांना खांदा देऊन याच ठिकाणावर आम्ही गेलेलो आहोत. म्हणून माझ्या बाबतीत एवढंच आहे की माझी पर्सनल सुद्धा लढाई आहे, कारण ज्या माणसाने आमच्यासाठी एवढा त्याग केला, एवढं कष्ट केलं, तर त्याच्या आठवणीला आपल्याबरोबर ठेवलं पाहिजे. कारण मी सैनिक आहे, सैनिक आपल्या साथीदाराला वारेवर सोडत नाही आणि कायम जो काही संघर्ष असेल तो टिकवला पाहिजे. कारण श्रीधर नाईक हे आपल्यातून गेले हे सत्य आहे. एक व्यक्ती म्हणून म्हणत नाही, पण सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्रवृत्ती जी आली होती इकडे ती इतकी भयानक होती की फक्त श्रीधर नाईकचा मर्डर झाला असा नाही. त्या दिवशी मला आठवतंय, ते आमचे मित्र संदेश पारकरच्या घरावर जाऊन तलवारी चालवल्या होत्या आणि अनेक लोकांचा मर्डर झालेला इकडे. आणि म्हणून मी एक रॅली काढली होती, संगमेश्वर टू दोडामार्ग पदयात्रा काढली होती दहशतवादावर. त्यावेळी मी खासदार होतो आणि दहशतवाद्यांशी लढूनच मी रिटायर होऊन इथे आलो होतो. तर इथे दुसरा दहशतवाद चालू आहे. म्हणजे काश्मीरमध्ये दहशतवादाशी लढताना मला कधी कल्पना नव्हती की मी राजकारणात गेल्यावर तिथे परत तेच करावं लागेल, पण तेच करावं लागलं. आणि खासदार म्हणून दहशतवादाविरोधात, ड्रग्स स्मगलिंग विरोधात मी अनेक वर्ष लढलो, आजही लढलो. त्यावेळी मला माहिती आहे की भास्कर राणे तिथे समोर आहे, ते इथे आत बसत नाहीत का मला माहित नाही. मारेकऱ्यांनी श्रीधर नाईकला मारल्यावर मारेकरी पळत होते आणि या भास्कर राणे आणि त्यांच्या साथीदारांनी गड नदीमध्ये जाऊन त्यांना पकडलं. ही खरीच बहादुरी आहे. आणि त्यामुळे तो आम्हाला किती विरोध करून दे, काय करून दे, पण आम्ही त्याच्या त्या कृत्याला मानतो. तर असे अनेक लोक इथे लढलेले आहेत, तुम्हाला फिजिकली लढलेले आहेत, चाकू सुरीच्या लढाया झालेल्या आहेत. राजकारण काय असतं, राजकारण होत राहतं. इथे राजकारण अनेक वर्ष चाललेलं आहे, पण आम्ही विरोधकाबरोबर निवडणूक संपल्याबरोबर एकत्र बसून चहा प्यायचो. माझे वडील सुद्धा किती निवडणुका लढले मला माहित नाही. तर ह्या राजकीय वातावरणाशी आम्ही पूर्णपणे इथे ह्या जिल्ह्यामध्ये काम करत आहोत पिढ्यानपिढ्या. आणि ह्या जिल्ह्यामध्ये एक वाईट वातावरण श्रीधर नाईकच्या मर्डरमुळे झालं. माझ्याच पक्षातल्या लोकांनी मर्डर करणाऱ्यांना मदत केली, ते आता दुसरीकडे आहे, तिकडे कुठे गेले.
आणि तो संघर्ष आमचा इतका झाला की पुढे जाऊन मला काँग्रेस पक्ष सोडावा लागला, आमदारकीचा राजीनामा द्यावा लागला. लोक म्हणतात हे कशाला कला काय, पण ज्या प्रवृत्तीला तुम्ही पक्षात घेताय त्या प्रवृत्ती जर इतक्या हीन आणि खतरनाक असतील तर त्यांच्याबरोबर बसता येत नाही. मी सोनिया गांधींना पण सांगितलं, माझं कारण म्हटलं याच्यासाठी नाही आहे, माझं कारण आहे या प्रवृत्ती. ज्या प्रभाकरांनी राजीव गांधींची हत्या केली त्याच प्रवृत्तीला आपण चालना देणार आहोत का? राजकीय लोकांना वाटतंय काय केलं यांना कळत नाही, राजकारण बरोबर आहे, मला राजकारण कळत नसेल, पण मी तत्वाशी आणि विचारासाठी प्रामाणिक राहिलेलो आहे. आणि आजच्या जगामध्ये सर्वांनी राजकीय विषय बघू नये, सर्वांनी आपली तत्व ही जोपासली पाहिजे, त्यासाठी लढलं पाहिजे, त्यासाठी त्याग केला पाहिजे. आता हा विषय तर आपण अनेकदा बोललेलो आहोत, तुम्ही सर्वांनी काही लोकांनी.
यावेळी आप जिल्हाध्यक्ष विवेक तामणेकर, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख नीलम सावंत पालव, संदीप सरवणकर यांनीही आपले विचार व्यक्त करून श्रीधर नाईक यांच्या स्मृतींना उजाळा दिला. सूत्रसंचालन बाळू मेस्त्री, आभार प्रदर्शन संकेत नाईक यांनी केले. याप्रसंगी जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत, अनंत पिळणकर, सुगंधा साटम, रामू विखाळे, बाळा भिसे, मुरलीधर नाईक, राजू शेटे, कन्हैया पारकर, रुपेश नार्वेकर, प्रसाद अंधारी, प्रदीप मांजरेकर, प्रवीण वरुणकर, अशोक करंबेळकर, अरुण भोगले, अजू मोर्ये, आबा दुखंडे, डॉक्टर राव राणे, अबुशेठ पटेल, भास्कर राणे, V. K. Sawant, Bhau Parab, Anna Mahadik, Abu Patel, Prakash Jaitapkar, Vijay Parkar, Raju Rathod, Raju Rane, Mahesh Kode, Rupesh Amdoskar, प्राध्यापक मंदार सावंत, संजय पारकर, सचिन आचरेकर, श्री पांढरे, वैदेही गुडेकर, माधवी दळवी, संजना कोलते, दिव्या साळगावकर, प्रतीक्षा साटम, मिनल म्हस्कर आदींसह श्रीधर नाईक प्रेमी विद्यार्थी व बचत गटांच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. No.1 Nirdhar news, Kankavli.